नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवकालेली 400 क्विंटल, जास्तीत दर आहे 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली 28 क्विंटल, जास्तीत दर आहे 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुन्हा पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी अवकालेली 16,160 क्विंटल, जास्तीत दर 3110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2100 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी अवकालेली 198 क्विंटल, जास्तीत दर आहे 3500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 40,714 क्विंटल, जास्तीत दर आहे 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर.